जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Gokul Jadhav Sir, स्वागत आहे आपलं Infinity Police Bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत वनरक्षक भरतीविषयीची एक अभ्यासक्रमाची माहिती. वनरक्षकची भरती 2025 जी येणार आहे त्या संदर्भातली जे काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची माहिती आज आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला एक सुरुवात करता येईल आणि कोणकोणते पॉईंट्स करणं गरजेचं आहे त्या गोष्टी आपल्याला बघता येईल. काल देखील आपण एक व्हिडिओ बनवला होता, याच्यामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाची, शारीरिक पात्रतेची, शैक्षणिक पात्रतेची विविध माहिती आपल्याला प्रदान करण्यात आली होती. पण अशाच प्रकारे ते 4 टॉपिक होते, पण आता प्रत्येक टॉपिकवर एक डिटेल व्यवस्थित व्हिडिओ आपण बनवत आहोत, जेणेकरून आपल्याला एक व्यवस्थित माहिती वनरक्षक भरतीबद्दल मिळेल. ज्याला पुढे जाऊन वनरक्षक भरती करायची आहे, ज्याचं स्वप्न आहे की वनरक्षक व्हावं असं, त्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी नक्कीच फायदा होईल आणि एक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कोणी कुठेही जाऊ नका. आता हा जो काही अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या टॉपिकवर आपल्याला भर दिला गेला पाहिजे या गोष्टी आपण ह्या टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहोत, या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा समोर आपल्याला दिसतंय की आपण मराठी भाषेबद्दल आणि वेगवेगळ्या टॉपिकबद्दल आपण माहिती घेत आहोत. सुरुवातीला आपल्याला दिसतंय की मराठी भाषा आपण बघतोय. प्रश्न मित्रांनो एकूण 60 प्रश्न असणार आहेत आणि 60 प्रश्नांमध्ये 120 मार्क आपल्याला पाहिजेत. 120 मार्कांच्या वरती आधारावरती मेरिट लागणार आहे, 120 पैकी जेवढं काय लागेल तेवढं, आणि त्याच्यानंतर आपलं सिलेक्शन ग्राउंडसाठी होणार आहे. त्यामुळं लेखी परीक्षेचा पेपर अतिशय महत्त्वाचा आहे. कोणकोणत्या पॉईंट्सवरती भर दिला गेला पाहिजे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, सुरुवातीला सर्वात पहिल्यांदा आपण बघू मराठी भाषेमध्ये मराठी लँग्वेज जी आहे जी आपल्याला येणार आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या टॉपिकवर भर दिला गेला पाहिजे ते आपण बघू. इथं आपल्याला दिसतंय शब्दसंग्रह, त्याच्यामध्ये सर्व समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अनेक अर्थाचे शब्द, अशा प्रकारचे शब्द संग्रहावरती परीक्षेला प्रश्न म्हणजे व्होकॅब्युलरीवरती परीक्षेला प्रश्न 100% येतो. जर TCS घेणार आहे तर TCS व्होकॅब्युलरीवरती खूप जास्त फोकस करते. मग ती मराठी भाषा असो अथवा इंग्रजी भाषा असो, तुम्हाला व्होकॅब्युलरी खूप चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी विविध सोर्सेस आहेत, <clears throat> सोर्सेसची कमी नाही आहे, परंतु तुम्ही काही मोजके सोर्सेस जर आपण घेतले गेले तर आपल्याला नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल. तर मित्रांनो याच्यामध्ये शब्दसंग्रहाला फार महत्त्व द्या, कारण की इथेच 2-4 मार्क आपले जातात आणि 2-4 मार्कांनी पुढे मेरिट राहून जाते. त्यामुळे शब्दसंग्रहाला फार महत्त्व आहे, समानार्थी शब्दांना महत्त्व आहे, विरुद्धार्थी शब्दांना महत्त्व आहे, अनेक अर्थाचे दोन शब्द असतात बघा तर त्याला शब्दांना महत्त्व आहे, शब्द समूहातील एक शब्दाला महत्त्व आहे, शब्द समूहातील एक शब्द.
या प्रकारचे देखील या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर वाक्यरचना, योग्य वाक्यरचना, शब्दांची योग्य मांडणी यावर देखील परीक्षेला प्रश्न येतो. म्हणजे वाक्यरचनेवर प्रश्न येतो की शब्दांची योग्य मांडणी करायची असते आपल्याला, तेच गोष्टी इंग्रजीमध्ये पण आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर समास, वाक्प्रचार, विशेषतः मराठीमध्ये वापरणारे जे वाक्प्रचार आहेत, ठीक आहे, सोपे प्रश्न विचारणार नाही वाक्प्रचार, थोडेसे हार्ड विचारतील, त्यासाठी काही पुस्तकं आहेत महत्त्वाची, ठीक आहे. त्याचबरोबर आम्ही देखील वनरक्षकची बॅच सुरू करणार आहे, त्यामुळे सर्वांनी तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण एक ॲप्लिकेशन आहे वनरक्षक भरतीला ज्यांना द्यायची आहे त्यांनी काय करायचं आहे, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये वनरक्षक भरतीसाठी देखील कोर्सेस उपलब्ध आहे, तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने तिथे गायडन्स मिळू शकतो. तर समास आणि वाक्प्रचार याच्यावरती भर द्यायचा आहे. नंतर वाचन, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, ठीक आहे. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय, तर तुम्हाला परिच्छेद दिला जाईल, म्हणजे पॅरेग्राफ दिला जाईल आणि पॅरेग्राफवरती तुम्हाला प्रश्न येईल परीक्षेला, आणि त्या पॅरेग्राफवरती प्रश्न असेल आणि त्या प्रश्नावरून तुम्हाला पॅरेग्राफमध्ये उत्तर शोधायचं आहे. किंवा कधी कधी पॅरेग्राफमध्ये उत्तर नसतं, तुम्हाला ते पॅरेग्राफ समजून घेऊन स्वतःच्या अंडरस्टँडिंगवर त्याचं उत्तर द्यायचं असतं. अशा प्रकारचे देखील त्याच्यावरती प्रश्न असतात. त्याचबरोबर काळ, कारक, वाच्य इत्यादी व्याकरणाचे घटक आहे, विभक्ती या गोष्टींवर देखील तुम्हाला भर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रयोग, समास, वाक्यरचना समजून घ्या, हे पॉइंट्स महत्वाचे. TCS जर एक्झाम घेईल, कोणी एक्झाम घेऊ, हे टॉपिक फार महत्वाचे आहे. कोणकोणते आता मी सांगितलं ते तर महत्वाचेच आहे, त्याबरोबर प्रयोग महत्वाचा आहे, समास महत्वाचा आहे, वाक्यरचना महत्वाची आहे, अलंकार महत्वाचे, अलंकार, ठीक आहे, अलंकारांवर देखील प्रश्न येतो. त्यानंतर काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, <clears throat> त्याच्यानंतर वर्तमानकाळ, त्याच्यानंतर साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, पूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अशा पद्धतीच्या भविष्यकाळावर देखील प्रश्न हे येतात. समजलं का? त्यामुळे मराठी व्याकरणचे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सगळे टॉपिक आपल्याला करणं फार महत्त्वाचं आहे, ठीक आहे. त्याचबरोबर ते जे काही विभक्ती आहेत, बरोबर, प्रथमा विभक्ती, द्वितीया विभक्ती, तृतीया विभक्ती, या विभक्ती देखील परीक्षेला करणं गरजेचं आहे. त्याच्यावरती देखील प्रश्न हा बऱ्याच वेळेला येतो. त्याचबरोबर ते जे आपले काही बाकीचे पॉईंट्स जे आहेत, जसं आता प्रयोगामध्ये, ठीक आहे, प्रयोगामध्ये कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग याच्यावरती देखील प्रश्न येतो. वाक्यरचनेवरती प्रश्न येतो. वाक्यांचे प्रकार आहेत, वाक्यांचे प्रकारावर प्रश्न येतो. वाक्यांचे प्रकार, या टॉपिकवर देखील मित्रांनो प्रश्न असतो. ठीक आहे, समजलं का? हा सगळा मी तुम्हाला अभ्यास करून सांगतोय. TCS पॅटर्नचा गेले काही वर्षांपासून आपला अभ्यास करतोय मी. तर TCS पॅटर्नला कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न येतोय ते टॉपिक तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतोय. काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, तुम्हाला याच्या बाहेरचे कोणताही जास्त वेगळा टॉपिक येणार नाही. ठीक आहे, समजलं काय सर्वांना? एकूण तुम्हाला मराठी भाषा एकदम व्यवस्थित करायची आहे. तुम्हाला 25 पैकी त्या ठिकाणी 23, 24, 25 अशा प्रकारेच मार्क मिळाले पाहिजे. जर तुम्हाला खूप कमी मार्क मिळाले तर हे मार्क सगळ्यांना मिळतात, त्यामुळे तुम्ही स्पर्धेतनं डायरेक्ट बाहेर जातात. त्यामुळे ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. समजलं का सर्वांना? नंतर पुढे जाऊया आपण बुद्धिमत्ता आणि अंकगणित. आता जर बुद्धिमत्ता हा टॉपिक असेल पेपरमध्ये, जर फक्त त्यांनी बुद्धिमत्ता दिलं असेल तर तुम्हाला फक्त बुद्धिमत्तेवरती येईल, अंकगणित दिलं असेल तर फक्त अंकगणितावरती येईल, आणि जर दोघी असेल तर दोन्हींचे समान समान वेटेजमध्ये तुम्हाला प्रश्न हे दिसतील. मग आता आपल्याला बुद्धिमत्ता आणि अंकगणितमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात बरं? समानता, भिन्नता, त्यानंतर अंकमालिका, त्याचबरोबर दिशा आणि स्थिती, त्यानंतर प्रतिबिंब, आरशाचा प्रतिबिंब, त्यानंतर फिगर सिरीज म्हणजे चित्रमाला, नंतर अंकगणितामध्ये तुम्हाला काय काय दिसेल? संख्या पद्धत, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, त्यानंतर सरासरी, टक्केवारी, त्यानंतर नफा तोटा, त्याचबरोबर वेळ काम, त्यानंतर अंतर, त्याचबरोबर सरळ व्याजावरती प्रश्न दिसतील, चक्रवाढ व्याजावरती प्रश्न दिसतील, त्यानंतर घट प्रमाणातील बेरीज, घटकांचे प्रमाण आणि प्रमाणातील बेरीज, या टॉपिकवर आपल्याला परीक्षेला प्रश्न दिसतील. सर्वात जास्त इम्पॉर्टंट कोणतं याच्यामध्ये? VIP जर मी म्हटलो तर हे अंकमालिकावरती 100% 1-2 तरी प्रश्न असतील, त्यामुळे तुम्ही रोज अंकमालिकांची प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर अक्षरमालिका सुद्धा असतात फक्त अंकमालिकासोबत अक्षरमालिका, या अक्षरमालिकेवरती देखील TCS किंवा बाकीच्या एक्झामवाले बरेच वेळेला प्रश्न विचारतात. त्याचबरोबर मित्रांनो मॅथ्समध्ये जर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय असेल तर ते म्हणजे पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी, त्याचबरोबर वेळ आणि काम, त्याचबरोबर वेळ आणि अंतर म्हणजे टाइम अँड डिस्टन्स, या गोष्टींवरती सर्वात जास्त भर तुम्ही दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या गोष्टी देखील फार महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर आमची बॅच जॉईन करून घेतली तर तुम्हाला सगळे टॉपिक याच्यामध्ये कव्हर केलेले दिसतील, त्यामुळं ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. अंकगणित आणि बुद्धिमत्तेमध्ये बरेच जण चांगले मार्क मिळवतात, त्यामध्ये सुद्धा आपल्याला 25 पैकी 24, 25, 23 अशा पद्धतीने मार्क मिळवायचे. मी तर म्हणतो 25 पैकी 25 मिळाले तर खूपच उत्तम आहे, मी तुम्हाला वनरक्षकपासून कोणी रोखू शकत नाही. मग त्यासाठी तुम्हाला हे सगळे टॉपिक करणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, रोज 1-2 टॉपिक उचलायचे, रोज एक टॉपिक उचलायचा, तो टॉपिकचे गणित सॉल्व्ह करायचे, त्याची प्रॅक्टिस करायची, त्याच्या मागच्या वर्षी प्रश्नपत्रिका बघायच्या, मागच्या वर्षी प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायच्या आणि आपली प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवायची.
मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका फार महत्त्वाच्या आहे TCS साठी किंवा कोणत्याही एक्झामसाठी. त्यामुळं मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांवर आलेले प्रश्न तुम्हाला काय करायचे, सॉल्व्ह करायचे, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन त्यासारखे प्रश्न जर आले तर तुम्हाला याचं उत्तर देता येईल. ठीक आहे, तर हे सगळे टॉपिक आपल्या मॅथ्ससाठी महत्त्वाचे. सामान्य ज्ञानमध्ये मित्रांनो, सामान्य ज्ञान अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो. तर सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर हे बघा, भारतीय इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा विचारू शकतात. त्यामध्ये पण सर्वात जास्त काय, समाज सुधारक, त्याचबरोबर स्वातंत्र्य लढा, त्याचबरोबर काँग्रेस अधिवेशने, 1857चा उठाव, या इत्यादी टॉपिकवरती बऱ्याच वेळेला इतिहासावर प्रश्न येऊ शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचं भूगोल, त्यामध्ये नद्या, पर्वतरांगा, हवामान, शेती, पर्यावरण, वन्यजीव या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतो. आता GK मध्ये सर्वात जास्त इम्पॉर्टंट काय आहे, तर महाराष्ट्राचा भूगोल आणि महाराष्ट्रातील अभयारण्ये, राष्ट्रीय उद्याने, पर्यावरण हा टॉपिक जास्त महत्त्वाचा आहे, कारण की तुम्हाला पुढे जाऊन वनरक्षक व्हायचंय. आता वनरक्षक झाल्यानंतर तुम्हाला वनांची देखभाल करायची, वनांचं संरक्षण करायचंय, वनातील प्राण्यांचं संरक्षण करायचंय, वन्यजीवाचं संरक्षण करायचंय. जेवढे काही वनसंदर्भात कायदे, त्या कायद्यांचा तुम्हाला अंमलबजावणी करायची आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी फार महत्त्वाचं आहे माहिती असणं. आणि त्यामुळे हे काय करतील परीक्षेवाले, तुम्हाला भूगोलावर प्रश्न विचारतील जास्त, पर्यावरणावर विचारतील, अभयारण्यावर विचारतील, राष्ट्रीय उद्यानांवर जास्त प्रश्न असेल, प्राणी संवर्धन कायद्यांवरती प्रश्न, जैवविविधतेवरती प्रश्न. सर्वात जास्त इम्पॉर्टंट हाच टॉपिक आहे, सर्वात जास्त इम्पॉर्टंट हाच टॉपिक आहे. ठीक आहे, याला मी इम्पॉर्टंट म्हणेल. सर्वाधिक प्रश्न मित्रांनो ह्याच गोष्टीवरती असतील, लिहून घ्या. ह्या गोष्टीवरच तुम्हाला जास्त करून अभ्यास करताना फोकस करायचं आहे. बाकीच्या गोष्टी कमी झाल्या तरी चालतील, परंतु तुमच्या हे जे काही भूगोलाचं आहे, अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने, प्राणी संवर्धन कायदे, जैवविविधता, पर्यावरण, हवामान या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय करायचंय, फोकस करायचंय. त्यानंतर पर्यावरणीय कायदे करणं गरजेचं आहे, पर्यावरणीय संघटना करायची आहे, हवामान बदलावरती तुम्हाला थोडीफार महत्त्वाच्या गोष्टी माहिती पाहिजे, जसं कोणकोणत्या COP 23, COP 27 हे जे काय कॉप झालेलं आहे, कॉप म्हणजे काय, जे काय क्लायमेट चेंज परिषद झालेलं आहे वेगवेगळ्या भारतात जगामध्ये, तर त्या कॉपबद्दल माहिती घ्यायची, नुकतीच कुठे पार पडली, पुढच्या वर्षी कुठे पार पडणार आहे, तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. त्यानंतर वसुंधरा परिषद केव्हा झाली, वसुंधरा परिषद केव्हा झाली, ठीक आहे. त्यानंतर वेगवेगळे प्रोटोकॉल माहिती पाहिजे. क्योटो प्रोटोकॉल कशा संदर्भात आहे, उदाहरणार्थ क्योटो प्रोटोकॉल.
तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं, तुम्हाला उदाहरणार्थ म्हणून सांगतोय मी की कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर ह्या सगळ्या पॉईंट जे काही हवामानाच्या संबंधित आहे हे सगळे मुद्दे काय करणे महत्त्वाचं गरजेचं आहे. मी एक ह्याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवेल मित्रांनो, काय काळजी करू नका. याच्यावरती म्हणजे भूगोल, पर्यावरण आणि पर्यावरणीय सगळ्या गोष्टी, त्याच्यावरती कोणकोणते टॉपिकवरती जास्त आपण भर दिला पाहिजे, कोणते टॉपिक केले पाहिजे, याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. पण एक तात्पुरता आता लक्षात ठेवा की हे टॉपिक तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राज्यघटनेवरती प्रश्न असेल, शासन व्यवस्थेवरती असेल, सामाजिक सुधारक म्हणजे का तुम्हाला आता सांगितलं मी समाज सुधारक, म्हणजे फुले, आंबेडकर, सावित्रीबाई फुले आणि बाकीचे सगळे महत्त्वाचे, बरोबर का नाही, शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज. तर ह्या टॉपिकवरती तुम्हाला करणं गरजेचं आहे. IT वरती प्रश्न येतो, TCS बऱ्याच वेळेला IT वर प्रश्न टाकते, RTI वर प्रश्न टाकते आणि सध्याच्या चालू घडामोडी व्हेरी इम्पॉर्टंट, सध्याच्या चालू घडामोडी व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे आता जेव्हा जेव्हा परीक्षा असेल त्या परीक्षेच्या आधीचे 4-5 महिन्यांचे तरी, 4 ते 5 महिन्यांचे तरी तुम्हाला करंट अफेअर माहिती म्हणजे माहिती असणं गरजेचं आहे, माहितीच पाहिजे. 4 ते 5 महिन्यांचे करंट अफेअर तुम्हाला काय पाहिजे, माहितीच पाहिजे. त्याच्यामध्ये मग तुम्हाला खेळांवरती, नंतर कुठे योजना पार पडली, त्यानंतर पर्यावरणासंदर्भात कोणतं करंट अफेअर असेल, तर ह्या गोष्टी तुम्हाला इथे माहिती असणं गरजेचं. समजलं का सर्वांना? तर ह्या गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवा. तुम्हाला वनरक्षक भरती जर व्हायचं असेल तर हे सगळे टॉपिक तुम्हाला व्यवस्थित असणं गरजेचं आहे, कारण की खूप मोठी भरती निघणार आहे. या भरतीमध्ये बरेच जण उतरणार आहे, ज्यांना पोलीस भरती करता येत नाही, ज्यांची हाईट कमी आहे, असे कमी हाईटवाले देखील उमेदवार, तेवढेच हुशार उमेदवार हे भरतीमध्ये उतरणार आहे, त्यांचं ग्राउंड देखील तेवढंच चांगलं आहे. त्यानंतर पुढे आहे इंग्रजी भाषा, एक शेवटचा टॉपिक, ज्याच्यामध्ये आपल्याला व्होकॅब्युलरी माहिती असणं गरजेचं आहे, सिनॉनिम्स, अँटोनिम्स, होमोफोन्स. आता यासाठी तुम्ही ब्लॅक बुक नावाची बुक यूज करू शकता. त्याचबरोबर आमचे जर तुम्ही वनरक्षकची बॅच जॉईन केली तर त्या बॅचमध्ये देखील आपल्याला डिटेल व्यवस्थित प्रमाणामध्ये व्होकॅब्युलरीची देखील प्रॅक्टिस करून घेतली जाईल. त्याचबरोबर ग्रामर, त्याच्यामध्ये tenses, prepositions, conjunctions, articles, voice या सगळ्या गोष्टी आपल्याला ग्रामरमध्ये करायच्याच आहे. महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो, tenses, preposition, conjunction, article, voice म्हणजे चेंज the voice. त्यानंतर active passive, active voice, passive voice, direct speech, indirect speech ह्या देखील गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यानंतर सेंटेन्सेसमध्ये चुकीचं वाक्य दुरुस्त करून द्यायचं, म्हणजे सेंटेन्स करेक्शन करायचे. तुम्हाला एक वाक्य देतील, त्या वाक्यामध्ये एक चुकीचं काहीतरी शोधायचं आहे.
आणि त्या चुकीचा बरोबर काय असेल ते आपल्याला खाली द्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे याचं ऑप्शन असतील त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला एक ऑप्शन निवडायचं आहे. त्याचबरोबर रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये एका इंग्रजी परिच्छेदावर आधारित प्रश्न असतील, म्हणजे तुम्हाला पॅरेग्राफ दिला जाईल इंग्रजीमध्ये आणि त्या पॅरेग्राफवरती प्रश्न असतील, बरोबर का नाही. पॅरेग्राफ हे TCS विचारतेच, त्यामुळे त्याच्यावरती प्रश्न अपेक्षितच आहे. त्याचबरोबर आयडॉम्स अँड फ्रेजेस, बरोबर, म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला म्हणी आणि वाक्प्रचार, जेवढ्या काही इंग्रजीमध्ये म्हणी आणि वाक्प्रचार हे महत्त्वाचे, तर त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. वोकॅबलरी करणं गरजेचं आहे. या टॉपिकवर ए अँड the भरा, ए अँड the भरा, बरोबर का नाही. ह्या गोष्टी देखील विचारतात परीक्षांना की कुठे ए लावायचा, कुठे अँड, कुठे द, बरोबर का नाही. तर ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तुम्हाला इंग्रजी भाषेसाठी देखील आमचे कोर्सेस उपलब्ध आहे, परंतु तुम्ही चांगली एखादी बुक देखील विकत घेऊ शकता. त्याचबरोबर आमचा कोर्स जर जॉईन केला तर तुम्हाला सगळं वनरक्षकची माहिती तुम्हाला याच्यामध्ये डिटेलमध्ये व्यवस्थित मिळू शकते किंवा चांगला अभ्यास आम्ही तुमच्याकडून करून घेऊ. तर समजलं का तुम्हाला सर्वांना? तर अशा पद्धतीने हे जे काही म्हणी, वाक्प्रचार, व्होकॅबलरी आणि त्याचबरोबर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हे सगळे इंग्रजी भाषेमध्ये देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर वनरक्षकची भरतीला जास्त काळ नाही आता, बरोबर, काही महिन्यातच त्या जाहिरात येऊ शकते आणि त्याच्यानंतर प्रक्रिया पुढची सुरू होईल. तुमच्याकडे फार कमी वेळ राहील नंतर जाहिरात आल्यानंतर, त्यापेक्षा तुम्ही आत्ताच या गोष्टीची सुरुवात करा आणि आत्ताच तुम्ही या सगळ्या टॉपिकवरती भर द्या. तुम्हाला दिवसातून किमान 2 ते 3 तास तरी देणं गरजेचं आहे एका टॉपिकला, 1-2 तास तरी कमीत कमी एका टॉपिकला देणं गरजेचं आहे. तर तुम्ही एका दिवसामध्ये 2-4 टॉपिक घेत असाल तर तुम्हाला 5 ते 6 तासामध्ये अभ्यास रोज करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर दिवसाला एक टॉपिक घ्याल तर त्याच्यात 3 ते 4 तास तुम्हाला एक टॉपिक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे मला एक गोष्ट, आणि ती म्हणजे तुम्हाला previous year question paper solve करणं गरजेचं आहे. PYQ जे आहे ते PYQला म्हणजे मागता वनरक्षक भरती झालेली 2023ला, तर ते 2023चे जे काही PYQ आहे तर ते PYQ solve करणं फार गरजेचं आहे. तुम्हाला त्याच्यातून बरेचसे प्रश्न एक तर येऊ शकतात किंवा नाही आले तर त्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये दिसतील. त्यामुळे PYQ solve करणं फार गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी चे वोकॅब, त्याचबरोबर मराठीचं व्होकॅबलरी या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर ते जे काही GK आहे ते GKच्या कोणकोणत्या टॉपिकवर भर दिलाय, GKच्या कोणकोणत्या टॉपिकवर भर दिलेला आहे, तर ह्या गोष्टी देखील तुम्हाला तिथे समजेल की PYQ तो तुम्ही बघितला तर PYQ मध्ये तुम्हाला कळेल की GKच्या कोणकोणत्या टॉपिकवर भर दिलेला आहे. समजलं का सर्वांना? तर अशा पद्धतीने या गोष्टी तुम्हाला डेली बेसिसवर करणं गरजेचं आहे. आणि बुद्धिमत्ता आणि गणित म्हणजे मॅथ्स अँड रिझनिंग.
याच्यावर तुम्हाला मागच्या वर्षी जे काही प्रश्न आले होते तेच प्रश्न तुम्ही परत सॉल्व्ह करा, तुम्हाला कळेल की आता तुम्हाला त्याची PPT PDF स्वरूपामध्ये तुम्हाला त्या गोष्टी मिळतीलच, बरोबर का नाही. जे काही प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिका अवेलेबल असतात. तर वनरक्षक भरतीचे कोणकोणते प्रश्न आलेले मागच्या वेळी, कोणत्या शिफ्टला कोणते प्रश्न होते, याचे पुस्तकं किंवा याची PDF तुम्हाला कुठे पण मिळून जाईल चांगल्या पद्धतीने. तर त्यामुळे तुम्ही मराठी आणि इंग्रजी मॅथ आणि रिझनिंगला तुम्हाला कोणकोणते टॉपिकवरती प्रश्न आले, त्याच्यानंतर मी तुम्हाला जे टॉपिक सांगितले आता मागे, मी तुम्हाला जे आता मागे टॉपिक सांगितले याच टॉपिकवरती परीक्षेला प्रश्न राहतील, बरोबर का नाही. हे सगळे TCSचा अभ्यास करूनच मी हे टॉपिक बनवले आणि याच्यावरच तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो जास्त करून. पण तुम्ही काय करायचं आहे, त्याची PYQ आहे त्या PYQ मधनं प्रश्न उचलायचे आणि ते प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे, जेणेकरून तुम्हाला त्याच पद्धतीचा तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि तसेच जर प्रश्न परीक्षेला आले तर तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. तर अशाच पद्धतीने वनरक्षक भरतीवरती तुम्हाला मी नेहमी गाईड करत राहील आणि या सिरीजचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. कारण आता मागे आपण एक व्हिडिओ घेतला, आता हा दुसरा व्हिडिओ आहे, इथून पुढे अनेक व्हिडिओ येतील आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन आणि व्यवस्थित माहिती तुम्हाला देण्यात येईल. त्यामुळं तुम्ही हे जे तुम्हाला टॉपिक सांगितले ह्या टॉपिकच्या बाहेर तुम्हाला कोणतीच गोष्ट करणं त्याच्या बाहेर कोणतीच गोष्ट करायची गरजेचं नाही. हीच टॉपिक आणि एवढीच तुम्हाला काळजी घ्या, एवढेच टॉपिक करायचे आहे आणि व्यवस्थित पद्धतीने करायचे, जेणेकरून तुम्हाला याचा पुढे जाऊन नक्कीच फायदा होईल आणि वनरक्षकमध्ये तुमचं नाव लागेल. ठीक आहे, त्यामुळे थांबू आपण इथे आणि पुढे नवीन एका टॉपिकवरती वनरक्षक संदर्भात नवीन एक व्हिडिओ येईलच. सगळ्यांनी वाट बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. थांबतो इथे, धन्यवाद, जय हिंद.